तुमच्या घरामध्ये जर का उंदीर एक असेल, दोन असतील, दोन नंतर उंदरांनी पिल्ली दोन उंदरं वाढलेली असतील तर समजून जा तुम्हाला कर्ज घ्यावं लागेल किंवा कर्ज जे घेतलेलं आहे ते अजून वाढत जाईल. आपल्या घरामध्ये उंदीर येणं ह्या गोष्टी एका लिमिटपर्यंत ठीक आहे, आला निघून गेला. घरामध्ये जर का तो स्थायिक राहिला असेल, आपल्या बेडरूममध्ये, आपल्या कपाटामध्ये, तुमच्या घरा तुमचं शोरूम असेल, दुकान असेल, घर असेल, कुठल्याही ठिकाणी उंदीर वाढलेली असतील तर समजून जा तुमच्या घरामध्ये शनी आणि राहू हे अशुभ होणार, शंभर टक्के होणार आणि तुमच्या पत्रिकेतले देखील होणार. म्हणून जर का ह्या गोष्टी होत असतील तर नक्कीच त्यांच्यासाठी बंदोबस्त करावा. तुम्ही कुठल्याही प्रकारचं जे त्यांना पळवण्याकरता औषध असतील ते ठेवू शकता, त्याच्याकरता पिंजरा ठेवू शकता मित्रांनो. परंतु लवकरात लवकर ह्याच्यावरती उपाय शोधा, मार्ग शोधा, नाहीतर तुमचं घर पोखरायला सुरू होईल. आर्थिक, शारीरिक, मानसिक सर्वच बाजूने कंगाल व्हायला सुरू व्हाल. धन्यवाद.